प्रेक्षक, आपण आपल्या पडद्यावर बघत असाल की हे देवी सदृश्य काय आहे. हे देवीचं रूप नसून हे एक विड्याचं पान आहे. उद्यापासून घरोघरी महालक्ष्मींची प्रतिष्ठापना होणार आहे, गौरींचं आगमन होणार आहे. त्यासाठी नाशिकमधला प्रसिद्ध गोविंद विड्याला शहरातनं मोठ्या प्रमाणात मागणी असते. हा गोविंद विडा कसा बनतो, याचा इतिहास काय आहे, याला सुरुवात कशी झाली, हे जाणून घेऊया लहामगे यांच्याकडून.
नमस्कार. हा विडा सर्वप्रथम आम्ही आमच्या वडिलांच्या काळापासून गेली 40-50 वर्षापासून बनवतो. परंतु त्यावेळेस आम्ही हा विडा जो बनवायचा तो बेसिक बनवायचा आपलं एक जनरल. परंतु असं नंतर कळालं हा विडा महालक्ष्मीच्या जे पाचपक्वान्नाचं जेवण होतं त्याच्यामध्ये हा विडा फार महत्त्वाचा मानला जातो. मग नंतर आम्हाला हळूहळू सुचलं तर विड्याचा जो आकार केला आम्ही हा तयार, तर त्याचा तो आपण महालक्ष्मीचं प्रतिकृत त्याचं बनवू शकतो. मग त्याच्यानंतर मग आम्ही 15 वर्षापासून गेली त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि हा विडा हा महालक्ष्मीचा प्रतिकृती म्हणून तो बनवतो. आणि त्याच्यामध्ये तो महालक्ष्मीचा विडा जो आहे हा गोविंद विडा, तर त्याच्यामध्ये 52 प्रकारचे विविध म्हणजे साधारण अति महत्त्वाचे जे पदार्थ आहे त्याच्यातले घटक जे आहे ते आम्ही सात्विक प्रकारे त्याच्यात टाकतो. ते 52 प्रकारचे त्याच्यातला आता विशिष्ट प्रकारचा चुना तयार केला जातो, त्याच्यावर काच लावला जातो आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारचे जे घटक आहे तर साधारण बडीशोपपासून शहाजिऱ्यापासून त्याचे लवंग, विलायची, दालचिनी, केशर, मध, कंकड असे विविध प्रकारचे त्याच्यात आम्ही 52 प्रकारचे पदार्थ टाकून हा 5 पानाचा विडा तयार केला जातो. आणि हा विडा हा महालक्ष्मीला हा फार म्हणजे महत्त्वाचा विडा मानला जातो. त्यामुळे हा महालक्ष्मीचा प्रत्येक घरातल्या गृहिणींनी हा पसंत केलेला विडा आहे.